नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. माझ्या हातामध्ये सामना दैनिक आहे आणि त्याच्यामध्ये हेडलाईन आहे, मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवत होते. हेडलाईन आहे आणि ही हेडलाईन राजकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडवून देणारी हेडलाईन आहे या वृत्तपत्राचे मुख्य मतळा. खरं तर गेले काही दिवस, गेले 15 दिवस, महिनाभरापासून किंबहुना हे नवीन सरकार सत्तेत आल्यापासूनच काही ना काहीतरी खळबळजनक माहिती निघते, परंतु गेले महिनाभर जामच सरकारविरोधी वातावरण तापलेलं आहे. सरकारमधले मंत्री असतील, आमदार असतील की इतक्या काय चित्र विचित्र भानगडी करतायत आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे संतापलेले आहेत आणि त्यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि हा काय मोठा निर्णय घेतलाय याची खळबळजनक बातमी सामनाने पहिल्या पानावर दिलेली आहे आणि ती बातमी मी तुम्हाला दाखवतो. बातमी काय आहे बघा, आपण बघितली असेल तर बातमी अशी आहे की 8 विकेट पडणार, मंत्रिमंडळात होणार फेरबदल. म्हणजे 8 मंत्र्यांचे, थोड्या थोडक्या नाही तर 8 मंत्र्यांची पदं घालवण्याची तयारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. आणि ही बातमी काय आहे तर ही मी बातमीच जशी तशी वाचून दाखवतो आपणा सगळ्यांना. बातमीचा मताळा असा आहे, 8 विकेट पडणार, मंत्रिमंडळात होणार फेरबदल. त्याचा इंट्रो म्हणजे पहिला परिच्छेद. इंट्रो असा आहे, राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून घडत असलेल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धक्कातंत्राच्या तयारीत आहेत. महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळात लवकरच मोठे फेरबदल केले जाण्याची शक्यता आहे. यामध्ये 8 वादग्रस्त आणि दिग्गज मंत्र्यांची विकेट काढून नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाईल. भाजपच्या 2 दिग्गजांबरोबर, भाजपचे 2 दिग्गज म्हटलेलं आहे, भाजपच्या 2 दिग्गजांबरोबर शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या काही मंत्र्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल अशी चर्चा आहे. आता पुढची बातमी आहे पान 8वर. हा, तर काय म्हटलंय पुढं, विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीला मोठे यश मिळाले, मात्र राज्यात सरकार आल्यानंतर महायुतीचे काही मंत्री आणि आमदारांच्या वादग्रस्त भूमिका आणि वर्तनामुळे, वादग्रस्त भूमिका आणि त्यांचं वर्तन यामुळे जनमानसात चुकीचा संदेश जात आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेल्या 100 दिवसांच्या कार्यक्रमात काही मंत्र्यांची कामगिरी समाधानकारक नसल्याचे आढळून आले आहे. हे लक्षात घेता राज्य मंत्रिमंडळात खांदेपालट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही इतर पक्षातील दिग्गजांना भाजपमध्ये प्रवेश देऊन त्यांना मंत्रिमंडळात घेतले जाईल असे बोलले जात आहे. शिंदे गटाच्या यांना नारळ सब हेडिंग आहे. त्यात असं म्हटलंय, शिंदे गटाचे कोण कोण जातील घरी? शिंदे गटाच्या 3 ते 4 मंत्र्यांना संभाव्य फेरबदलात नारळ दिला जाण्याची शक्यता आहे. यामध्ये वादग्रस्त ठरलेले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, रोहयो मंत्री भरत गोगावले, शिक्षण मंत्री दादा भुसे, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना नारळ दिला जाण्याची शक्यता आहे. अजितदादांच्या कोकाटेंवर टांगती तलवार. अजितदादांच्या गटातले कोण कोण आहेत बघा. संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडे यांचा आधीच राजीनामा झालेला आहे. त्या पाठोपाठ आता सातत्याने वादग्रस्त ठरणाऱ्या माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार असल्याची चर्चा आहे. नरहरी झिरवळ यांच्यावरही मंत्रिपद गमावण्याची नामुष्की येऊ शकते. आता खाली चौकट केली आहे. चौकटीमध्ये असं म्हटलंय, नितेश राणे, जयकुमार गोरेंना धोका. भाजपकडून मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेल्या मत्स्य विकास मंत्री नितेश राणे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची वादग्रस्त पार्श्वभूमी लक्षात घेता त्यांच्या मंत्रिपदाला धोका निर्माण झाला आहे. भाजपचे संकटमोचक म्हणून ओळख असलेल्या गिरीश महाजन यांना पक्षाची गरज म्हणून मंत्रिमंडळाबाहेर थांबण्यास सांगितले जाऊ शकते. म्हणजे गिरीश महाजनांना सुद्धा मंत्रिमंडळाबाहेरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो असं याच्यात म्हटलेलं आहे. पुन्हा इथं बाजूला पहिल्या पानावर ठळक चौकट आहे. त्याच्यात असं म्हटलंय की मुख्यमंत्री फडणवीस धक्का तंत्राच्या तयारीत. शिरसाट, गोगावले, भुसे, योगेश कदम, कोकाटे, झिरवळ, नितेश राणे, जयकुमार गोरे हिटलिस्टवर. त्यानंतर काय म्हटलंय, विधानसभा अध्यक्षपदासाठी मुनगंटीवार यांच्या नावाची चर्चा. फेरबदलात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची मंत्रिपदावर वर्णी लागण्याची शक्यता आहे. म्हणजे राहुल नार्वेकर मंत्री होऊ शकतील. त्यांच्या जागी भाजपमध्ये सध्या नाराज असलेल्या सुधीर मुनगंटीवार यांची वर्णी लागण्याची चर्चा आहे. म्हणजे सुधीर मुनगंटीवार खरोखर ज्येष्ठ आणि सुसंस्कृत नेते आहेत आणि विधानसभा अध्यक्षपद हे त्यांच्यासाठी अतिशय परफेक्ट आहे. म्हणजे खरं तर मंत्रिमंडळात त्यांना ज्येष्ठ मंत्रिपद मिळायला पाहिजे, पण विधानसभा अध्यक्षपद हे या पदासाठी सुद्धा ते पात्र आहेत. आता कोकाट्यांविषयी आणखी एक बातमी इथं दिलेली आहे. इजा बिजा आणि आता तिजाही झाले. कोकाटेंचा सोमवारी फैसला, अजितदादांनी भेटायला बोलावले.
रमीपटू कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याबाबत आज उपमुख्यमंत्री अजित पवार बोलले. कोकाटेंनी आतापर्यंत वादग्रस्त वक्तव्ये केली. इजा झाले बिजा झाले, तिसऱ्यांदा समज देण्याची वेळ आणू नका असे आपण कोकाटेंना सांगितले होते. त्यामुळे येत्या सोमवारी त्यांच्याशी भेट होणार आहे, तेव्हाच काय तो फैसला होईल असे संकेत अजितदादांनी दिले. कोकाटेंचे व्हिडिओ प्रकरण विधिमंडळ सभागृहाच्या आत घडले असल्याने तो विषय विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापतींच्या अखत्यारीत येतो असेही ते म्हणाले. सरकारला भिकारी म्हणाल्याचा जाब विचारणार. कृषी मंत्री कोकाटे सरकारला भिकारी म्हणाले होते, त्याबाबतही आपण बैठकीत त्यांच्याशी बोलू असे अजित पवार यांनी सांगितले. राजकीय जीवनात आणि प्रमुख पदावर काम करत असताना प्रत्येकाने भान ठेवून वागले बोलले पाहिजे हेच आपले सांगणे आहे. तसेच त्यांच्या राजीनाम्याबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मिळून एकत्रितपणे निर्णय घेऊ असेही ते म्हणाले. कोकाटेंशी प्रत्यक्ष भेट अजून झालेली नाही, ती सोमवारी होईल असे दादांनी सांगितले. तर ही बातमी मी जशीच्या तशी वाचून दाखवलेली आहे आणि 8 जणांची विकेट जाऊ शकते, कदाचित 9ही जाऊ शकते असं सामना या दैनिकामध्ये म्हटलेलं आहे. आणि सामना हे प्रतिष्ठित दैनिक आहे. महाराष्ट्रातल्या टॉप 5मध्ये सामनाचा समावेश होतो आणि सध्या ज्या पद्धतीने सामना पत्रकारिता करत आहे तर ते बघता टॉप 3मध्ये समावेश होईल असं तर माझं तर म्हणणं आहे. म्हणजे लोकसत्तानंतर सामनाचाच क्रमांक लागला पाहिजे. लोकसत्ताचा अग्रलेख ताकदीचा असतो, त्यांची जे वार्तांकनही ताकदीचं असतं, महाराष्ट्र टाइम्स बी ताकदीचं आहे आणि त्यानंतर सामना तेवढ्या ताकदीचा वाटतोय जो गव्हर्नमेंटच्या विरोधात, महाराष्ट्र टाइम्स तेवढा गव्हर्नमेंटच्या विरोधात बोलत नाही, परंतु सामना म्हणजे गव्हर्नमेंटवर टीका करण्याचा जर निकष लावला तर सामना हा महाराष्ट्रातला एक नंबरचंच वृत्तपत्र आहे किंवा भारतातलं त्या त्या अंगाने जर विचार केला सरकारवर टीका करण्याच्या तर भारतात दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर सामना लागेल आणि महाराष्ट्रात तर पहिल्या क्रमांकावरच आहे असं म्हणावं लागेल. संजय राऊत या वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक आहेत, ते खासदार आहेत, ते सध्या दिल्लीत आहेत आणि ही बातमी हेडलाईन दिलेली आहे, पूर्ण आत्मविश्वासाने ती दिलेली बातमी आहे. याचा अर्थ बातमीमध्ये 100% तथ्य आहे. 100 त्यात थोडाफार जरी बदल झाला, 1-2 चेहरे समजा बदलले तरी यात मंत्रिमंडळात बदल होऊ घातलेला आहे हे मात्र नक्की आहे, नक्की दिसतंय. आणि देवेंद्र फडणवीस बहुधा आजच दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. अमित शहांबरोबर त्यांची बैठक आहे. त्यानंतर JNUमध्ये म्हणजे जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये एक कार्यक्रम आहे. परंतु अमित शहा यांच्याबरोबर जी बैठक आहे त्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळातील या बदलाबाबत काहीतरी महत्त्वाचा निर्णय होऊ शकतो आणि त्या पार्श्वभूमीवरच सामनाने ही बातमी दिलेली दिसते. आणि आपण बघतोय की गेले काही दिवस सरकारच्या विरोधात कसं वादळ उठलेलं आहे, लोक कशी संतापलेली आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेवरच परिणाम झालेला आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात हे असले दादागिरी करणारे, भ्रष्टाचारी, लिंगपिसाट असले सगळे मंत्री भरलेले आहेत. हनी ट्रॅप सारखे विषय चर्चेत येत आहेत. ह्या सगळ्या प्रकारांमुळे देवेंद्र फडणवीस यांचीच प्रतिमा मलिन झालेली आहे आणि मग आपली प्रतिमा सावरण्यासाठी त्यांनी ह्या वादग्रस्त डागाळलेल्या मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय. बघूया आपण काय होतंय ते. धन्यवाद.